नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. माझ्यासोबत तुमचेही मेडिकल करू. मद्यधुंद वाहतूक पोलिसांना डॉक्टरांनी दाखवला इंगा. नेमकं काय घडलं? उल्हासनगरच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांना महाशिवरात्रीच्या यात्रेतून परतताना मद्यधुंद वाहतूक पोलिसांनी ड्रंक अँड ड्रायव्हिंगचा आरोप करत पोलिसांनी अपमानास्पद वागणूक केली आणि मेडिकल चाचणीसाठी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मद्यधुंद वाहतूक पोलिसांनी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सकवर ड्रंक अँड ड्राईव्हचा आरोप करत उद्धट वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणाबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी थेट ठाणे पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे हे महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथच्या यात्रेत आरोग्यसेवा करत होते. रात्री गर्दी कमी झाल्यानंतर ते घरी जाण्यासाठी निघाले आणि यावेळी कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याजवळील प्रेम ऑटो पेट्रोल पंपावर त्यांनी पेट्रोल भरलं. पेट्रोल पंपावरून बाहेर येताच युनुस मुलानी आणि अन्य दोन वाहतूक पोलिसांनी त्यांना अडवलं. तुम्ही दारू पिऊन गाडी चालवत असल्याचा आरोप केला आणि यावर मी जिल्हा शल्यचिकित्सक असून मी कधीच दारू पित नसल्याचं डॉक्टर बनसोडे यांनी सांगितलं. तुमच्या कपाळावर तुम्ही जिल्हा शल्यचिकित्सक असल्याचं लिहिलं आहे का, अशा उर्मट भाषेत त्यांनी डॉक्टर बनसोडे यांच्यासोबत वर्तन अपमानास्पद वागणूक दिली. रिपीट. तुमच्या कपाळावर तुम्ही जिल्हा शल्यचिकित्सक असल्याचं लिहिलं आहे का, अशा उर्मट भाषेत त्यांनी डॉक्टर बनसोडे यांच्यासोबत वर्तन करत अपमानास्पद वागणूक दिली. इतक्यावरच न थांबता आमच्यासोबत पोलीस स्टेशनला चला, तुमची मेडिकल टेस्ट करावी लागेल असं त्यांनी सांगितलं. हे तिघेही वाहतूक पोलीस दारू प्यायलेले असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर डॉक्टर बनसोडे यांनी आपण सगळे कुठल्याही शासकीय रुग्णालयात जाऊ, मात्र तिथे माझ्यासोबतच तुमच्या तिघांचंही मेडिकल टेस्ट करू असं म्हटलं. त्यामुळे बनसोडे यांना रुग्णालयाकडे घेऊन निघालेले हे तिघेही पोलीस त्यांना रस्त्यातच उतरून अक्षरशः पळून गेले. आणि या सगळ्या प्रकाराबाबत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी आता थेट ठाणे पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार केली आहे. तसंच या तीन मद्यधुंद पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. स्वतः कर्तव्यावर असतानाही नशेत तर होऊन उलट आरोग्यसेवा करणाऱ्या डॉक्टरांवर आरोप करणाऱ्या या तीन पोलिसांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांमधून केली जात आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.